हिंदी दिवस दरवर्षी 14 सप्टेंबर रोजी संपूर्ण भारतात साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या राष्ट्रभाषा हिंदीच्या गौरवासाठी आणि प्रचार प्रसारासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. 14 सप्टेंबर 1949 रोजी संविधान समितीने हिंदी भाषेला भारताची राजभाषा म्हणून मान्यता दिली आणि त्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. हिंदी ही भारतातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. भारतात सुमारे 40% लोकांची मातृभाषा हिंदी आहे. ही भाषा साधी, सरळ आणि समजण्यास सोपी असल्यामुळे भारताच्या विविध भागांमध्ये ती सहज स्वीकारली गेली. हिंदी ही केवळ एक भाषा नाही, तर ती आपल्या संस्कृती, साहित्य आणि परंपरेचे प्रतिनिधित्व करते. हिंदी दिवसाच्या दिवशी शाळा, महाविद्यालये आणि सरकारी कार्यालयांमध्ये विविध कार्यक्रम, स्पर्धा, निबंध लेखन, भाषण, कविता वाचन यांचे आयोजन केले जाते. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये हिंदी भाषेची जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. आजच्या काळात इंग्रजी भाषेचे महत्त्व वाढले असले तरी आपली मातृभाषा, आपली राजभाषा हिंदी ही आपली ओळख आहे. हिंदी भाषेचा सन्मान करणे आणि तिचा अभिमान बाळगणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे. हिंदी दिवस साजरा करून आपण आपल्या भाषेच्या संवर्धनासाठी एक पाऊल पुढे टाकतो. भाषा ही केवळ संवादाचे साधन नसून ती आपल्या संस्कृतीची आत्मा असते. त्यामुळे हिंदीचे महत्त्व लक्षात घेऊन तिचा अधिकाधिक प्रचारप्रसार करण्याचा संकल्प आपण या दिवशी करायला हवा.